वैद्यकीय प्रवेश परीक्षेत तथाकथित गुणवंत विद्यार्थ्यांची झालेली फुगीर वाढ ही संशयास्पद असल्याचा गंभीर आरोप सोलापूर सकल मराठा समाजाचे समन्वयक माउली पवार यांनी केला आहे.
वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या निकालाबाबत संपूर्ण देशभर वादंग माजलेला असताना नवनवीन गोष्टी नीट परीक्षेच्या बाबतीत समोर येत आहेत. चौदा जून रोजी असणारा निकाल कोणतीही पूर्वसूचना न देता आणि मागणी नसताना लोकसभेच्या निवडणूक निकालादिवशी म्हणजे चार जून रोजी जाहीर करण्यात आला आणि त्यातून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. परंतु या वैद्यकीय प्रवेश परीक्षेत तथाकथित गुणवंत विद्यार्थ्यांची झालेली फुगीर वाढ ही संशयास्पद असल्याचा गंभीर आरोप सोलापूर सकल मराठा समाजाचे समन्वयक माउली पवार यांनी केला आहे. दरम्यान ठराविक परीक्षा केंद्रांवरील विद्यार्थ्यांनाच मोठ्या प्रमाणात गुण मिळाल्याचं दिसून आल्यानं तसंच परीक्षेच्या गुणांच्या संख्येमध्येही आजपर्यंत न झालेली अफरातफर दिसून आल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. सोमवारी दहा जून रोजी सोलापूर जिल्ह्यातील वैद्यकीय प्रवेश परीक्षा देणारे विद्यार्थी आणि त्यांच्या जागृत पालकांसह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून याबाबतचं सविस्तर निवेदन देऊन याबाबत गांभीर्यानं दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली जाणार आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील वैद्यकीय प्रवेश परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थी आणि जागृत पालकांनी मोठ्या संख्येनं सोमवारी दहा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्ता सोलापूर इथं सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावं असं आवाहन माउली पवार यांनी केलं.
जे विद्यार्थी प्रचंड हुशार आहेत पण ह्या मेरिटमुळे त्यांच्यावर चुकीचा परिणाम होऊन त्या विद्यार्थ्यांना यावर्षी मेडिकलला प्रवेश मिळणार नाही. त्यात सगळ्यात मोठा घोटाळा असा असा झालेला आहे, या परीक्षेचा निकाल हा ठरला होता चौदा जूनला आणि ह्यांनी निकाल लावला आहे ज्या दिवशी लोकसभेचा निकाल लावला त्या दिवशीच त्यांनी त्याचा निकाल लावला चार जूनला. त्यामुळे लोकसभेच्या निकालात हा पण निकाल काढायचा असून खूप मोठा घोटाळा करून तमाम वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या आणि डॉक्टर बनण्याचं स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांवर खूप मोठा अन्याय या N T A national testing एजन्सीने केला असून त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी सोमवारी सकाळी अकरा वाजता नीटची परीक्षा दिलेले विद्यार्थी व त्यांच्या पालकांनी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्ता सोलापूर येथे माननीय कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन द्यायचं असून ही परीक्षा दिलेल्या तमाम पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आपण नक्की त्या परीक्षेच्या कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी उपस्थित राहा.